नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मार्कशीट. तर त्यासाठी मी इथे डेटा टाईप करून घेतलेला आहे. पहा, इथे काही मुलांची नावं टाईप केलेली आहेत, सब्जेक्टची नावं टाईप केलेली आहेत आणि मार्क्स देखील फिल केलेले आहेत. तर आता ह्या सगळ्या डेटाचा वापर करून आपण त्याची टोटल, मिनिमम, मॅक्झिमम, ॲव्हरेज अशा गोष्टी काढणार आहोत आणि ते कसं काढायचं ते शिकणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर चला सुरू करूयात. इथे आहे आपल्याला काढायची आहे टोटल, म्हणून मी इथे टोटल टाईप केलेलं आहे. त्यानंतर इथे टाईप करतो मिनिमम, त्यानंतर मला काढायचं आहे मॅक्झिमम, म्हणून मी इथे मॅक्स म्हणून लिहिलं आहे. त्यानंतर काढायचे आहेत ॲव्हरेज, म्हणजे मुलांना किती मार्क्स मिळालेले आहेत, त्या मुलाला ॲव्हरेज किती मार्क्स मिळाले आहेत ते काढणार आहोत. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्सेंटेज काढणार आहोत. तर पर्सेंटेज असं मी हे टाईप केलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला टोटल काढायची आहे. तर टोटल काढण्यासाठी तुम्ही इथे ऑटोसमवरती डायरेक्ट क्लिक केलात तरी चालेल, किंवा मग आपण इथून आज इथून शिकणार आहोत. इथे आहे ऑटोसमच्या बाजूला एकदम छोटंसं बटन आहे, पहा एकदम छोटंसं बटन आहे. या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे सांगायचं आहे सम. पहा आला, असं सिलेक्शन करायचं आहे, एंटर द्यायचं आहे. ऑटोमॅटिक सिलेक्शन आलेलं असतं, तुम्हाला फक्त एंटर द्यायचं आहे. त्यानंतर इथे क्लिक करा, या पॉईंटवरनं असं ड्रॅग करा की आली तुमची टोटल. केवढं सोपं आहे. त्यानंतर काढायचं आहे मिनिमम, इथे क्लिक करायचं आहे मिनिममच्या बटनवरती, पहा MIN लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून हे अशा प्रकारे सिलेक्शन करायचं आणि एंटर द्यायचं आहे. आलं मिनिमम. आणि या पॉईंटवरनं ड्रॅग करा किंवा डबल क्लिक करा. हे पहा इथे हे व्हाईट प्लसचं साईन आहे, हे ब्लॅक झालं की इथे दोनदा क्लिक करा की जेवढा तुमचा डेटा आहे ना तिथपर्यंत ते ऑटोमॅटिकली खाली ड्रॅग होणार, म्हणजे तुम्हाला काही वेगळं करायची गरज नाही. त्यानंतर काढायचं आहे मॅक्झिमम, क्लिक करायचं आहे मॅक्झिमम, सिलेक्शन करायचं आहे कुठपासून कुठपर्यंत, म्हणजे मला टोटल आणि मिनिमम त्याच्यामध्ये ॲड नको आहेत ना, कारण की जर मी असे टोटल ॲड केली तर मॅक्झिमम नंबर्स किती दिसणार मला 386. तर मला तर त्याचे मार्क्समध्ये किती हायेस्ट किती मार्क्स आहेत ते काढायचे आहेत. तर म्हणून मी हे अशा प्रकारे सिलेक्शन केलं, एंटर दिलं, आलं मॅक्झिमम. त्यानंतर ह्या पॉईंटवरती क्लिक करायचं आहे, खाली ड्रॅग करायचं किंवा डबल क्लिक केलं की तुमची टोटल आली. त्यानंतर आपण काढणार आहोत ॲव्हरेज, क्लिक करायचं आहे, ॲव्हरेजवरती क्लिक करायचं आहे, या पॉईंटवरनं इथपर्यंत खेचायचं आहे आणि एंटर द्यायचं आहे. पहा झाले ॲव्हरेज आलं. पॉईंटवरनं खाली ड्रॅग करा, ॲव्हरेज आलं. पण आता इथे बघा काही ठिकाणी 2 डेसिमल आले आहेत, काही ठिकाणी 4 डेसिमल आहेत, काही ठिकाणी 1 डेसिमल आहे, 1 डेसिमल, 5 डेसिमल असे दिसत आहेत. म्हणजेच काय, पॉईंटच्या नंतरची जी व्हॅल्यू आहे त्याला डेसिमल असं म्हणतात. तर आता हे डेसिमल कमी करायचे आहेत आपल्याला. तर इथे पाहतो ऑप्शन आहे, इथे आहे इन्क्रीज डेसिमल आणि इथे आहे डिक्रीज डेसिमल. आपल्याला वाढवायचे नाहीत, कमी करायचे आहेत, म्हणून डिक्रीज डेसिमलवरती क्लिक करा. आणि तुम्हाला जेवढे हवेत, म्हणजे मला जर 1 हवा असेल डेसिमल तर 1 वरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला जर 2 डेसिमल हवे असतील तर 2वरती क्लिक करायचं. तर हे अशा 2 डेसिमल झालेले आहेत. त्यानंतर काढायचं आहे आपल्याला पर्सेंटेज. हा सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन आहे. आणि पर्सेंटेज आपल्याला एक्सेलमध्ये ना कुठलाही फॉर्म्युला तुम्हाला दिलेला नाही. जसं तुम्ही समसाठी मिनिमम, मॅक्झिमम, ॲव्हरेज याच्यासाठी तुम्ही फॉर्म्युला वापरलात, तसं पर्सेंटेजसाठी तुम्हाला कुठलाही फॉर्म्युला नाही आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, तर जसं आपण नोटबुकवरती काढतो की नाही, म्हणजे जर आता इथे आहेत हे सब्जेक्ट आहेत, हे पहा मॅथ्स सब्जेक्ट आहे 150 मार्काचा, हा आहे 150 मार्काचा, म्हणजे टोटल हे 150 आणि 150 300 झाले. त्यानंतर हे 4 सब्जेक्ट आहेत 100-100 मार्काचे, हे झाले 400, हे 400 आणि हे 300 असे झाले 700, म्हणजे 700 पैकी 346 मला मिळाले, म्हणजे 346 मिळाले. तर आपण काय करतो, नोटबुकवरती 346 भागिले 700 करतो, म्हणजे डिवायडेड बाय 700 करतो आणि आपल्याला जे मिळतं ते पर्सेंटेज आणि इंटू 100 म्हणजे गुणिले 100 करतो, म्हणजे आपल्याला पर्सेंटेज मिळतात. तर आता अशीच टक्केवारी आपल्याला इथे काढायची आहे, पण आता इथे डिवाइड कसं करायचं, तर असं is equal to तुम्हाला टाईप करायचं आहे, 386 टाईप केला म्हणजे सिलेक्शन करायचं आहे H2. H2 म्हणजे काय, तर H2मध्ये असलेले व्हॅल्यू, मग ती किती पण असू शकते, जी एवढी व्हॅल्यू असेल त्याला डिवायडेड बाय काय करायचं आहे तुम्हाला 700 सांगायचं आहे आणि इथे सांगायचं आहे इंटू 100. तर आता डिवाइडचं साईन जे आहे तुमच्या कीबोर्डवरती 8 नंबरचं जे न्यूमरिकल कीज आहे त्याच्यावरती आहे आणि स्टार तुम्हाला तर माहितीच आहे कुठे आहे, 9च्या बाजूवरती, आणि त्यानंतर एंटर द्यायचं आहे. तर हे झालं तुमचं पर्सेंटेज आणि या पॉईंटवरनं तुम्हाला असं ट्रॅक करायचं आहे. तर हे झालं पर्सेंटेज आलं पहा, आणि हे मला हवं आहे 2 डेसिमलमध्ये, तर हे अशा प्रकारे तुम्ही 2 डेसिमलमध्ये करू शकता. समजा तुमचा एखादा सब्जेक्ट आहे 650 मार्क्सचा, म्हणजे इथे फक्त मॅथ्सचा सब्जेक्ट आहे तो 150 मार्काचे आहेत, बाकी सगळे 100 मार्काचे आहेत, म्हणजे हे 5 झाले 100 100 500 आणि हा आहे 150 मार्काचा म्हणजे 650. तर तुम्हाला जेव्हा तुम्ही फॉर्म्युला टाईप कराल त्यावेळेस इथे is equal to 386 divided by type कराल काय 650 आणि इंटू 100, म्हणजे जेवढे तुमचे डिवायडेड बाय असेल तेवढं तुम्हाला इथे सांगायचं आहे आणि ट्रॅक करायचं आहे. पहा आले, म्हणजे टोटल आलेली आहे माझी, म्हणजे पर्सेंटेज आलेले आहेत सगळ्यांचे. अशा प्रकारे तुम्ही इथे पर्सेंटेज काढू शकता. आता इथे बऱ्याच लोकांची चुकी काय होते माहिती आहे, सिलेक्शन करताना ते काय करतात की इथे क्लिक करतात, 386 टाईप करतात, त्यानंतर इथे सांगतात 700, त्यानंतर इथे सांगायचं आहे 100 इंटू 100 असं करतात आणि एंटर करतात. तर ही जी व्हॅल्यू आलेली आहे ती एकदम बरोबर आहे, म्हणजे काही याच्यामध्ये चुकीचं नाही आहे. पण जर तुम्ही खाली ड्रॅग केले तर सगळ्या ठिकाणी तुम्हाला तीच व्हॅल्यू पाहायला मिळते. पहा काहीही चेंजेस नाही आहेत कुठेही. म्हणजे इथे मार्क्स तरी वेगवेगळे आहेत तरीसुद्धा इथे टोटल 30 दिसते आपल्याला. तर इथे काय करायचं आहे तुम्हाला, is equal to type करायचं आहे, त्यानंतर 386 असं सिलेक्शन करायचं आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे, डिवायडेड बाय मी सांगितलं 650 इंटू 100. याचा अर्थ काय तर H2मध्ये असलेली व्हॅल्यू तो सिलेक्शन करतो आणि त्याला डिवायडेड बाय 700 करतो. म्हणजेच काय तर आता H2मध्ये असलेली ही व्हॅल्यू जर चेंज झाली तर इथे पर्सेंटेज चेंज होतील का, तर हो होतील. म्हणजे कसं तर इथे आहेत 45 आणि आता इथे 45च्या ऐवजी मी 90 केले तर काय होणार आहे माहिती आहे, माझी टोटल चेंज होणार, माझे मिनिमम मार्क्स चेंज होणार, जे अगोदर 45 होते ते आता चेंज होऊन माझ्यामध्ये 50 होतील. त्यानंतर ॲव्हरेज चेंज होईल, त्यानंतर माझं पर्सेंटेज चेंज होईल. एंटर करून पहा, झाले चेंजेस. पहा 431 आले, इथे ॲव्हरेज वाढलं, मिनिमम चेंज झाले, पर्सेंटेज चेंज झाले. म्हणजे एक्सेलमध्ये तुम्ही नंतर कितीही याच्यामध्ये चेंजेस केले तर ऑटोमॅटिकली फॉर्म्युला लावलेला आहे, त्यामुळे ते चेंजेस होणार आहेत. म्हणजे इथे जर 96 आहे आणि मी इथे सांगितलं की हे 96 नाही हे 46 होते, तर आता याचे जे ॲव्हरेज आहे, याचं पर्सेंटेज आहे ते चेंज होईल. पहा आलं 60%. आणि त्यानंतर एक्सेलचा अजून एक फायदा मी तुम्हाला सांगतो. आता मी जर इथे गणेश नाव टाईप केलं, गणेश पाटील, आणि त्याचे मार्क्स पहा टाईप करतोय, असे टाईप करत चाललो आहे. तुम्ही लेफ्ट की यूज करू शकता, राईट की यूज करू शकता पुढे पुढे जाण्यासाठी. आणि मी इथे पहा टोटल हिंदीमध्ये आलो आणि टॅबचं बटन दाबलं तर ऑटोमॅटिकली बघा काय चमत्कार, लगेच चेंज झाले. टोटल पण आली, मिनिमम पण आलं, मॅक्झिमम पण आलं, ॲव्हरेज पण आलं. म्हणजे तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. त्यानंतर मी पुन्हा इथे क्लिक केलं, पहा आता पुन्हा एकदा दाखवतो, सायली राणे असं टाईप केलं, त्यानंतर इथे मी टाईप करतोय मार्क्स आणि पुन्हा मी हिंदीच्या इथे येऊन मी इथे टाईप केलं की ते आहे 40 आणि टॅबचं बटन दाबलं, ऑटोमॅटिकली पहा सगळ्यांची टोटल पण आली, मिनिमम पण आले, मॅक्झिमम सगळं जे काही आलं जे तुम्ही काढलं होतं. तर हे अशा प्रकारे एक्सेलमध्ये आपण मार्कशीट बनवू शकतो. पण आता हे एवढंच नाही आहे, आपल्याला काय करायचं आहे म्हणजे हे तुम्हाला येतं पण ते येण्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, प्रेझेंट पण करता आलं पाहिजे. म्हणजे जर अशी मार्कशीट कोणाला दाखवली तर तो तुम्हाला लगेच आवडणार नाही किंवा बघणार पण नाही तो तुमची मार्कशीट. तर त्यासाठी याला आपल्याला फॉर्मॅटिंग करावं लागेल. म्हणजेच काय तर मी इथे हे असं सिलेक्शन केलं, त्याच्यानंतर याच्यामध्ये मी कलर टाकला, मला डार्क कलर हवा म्हणून मी इथे डार्क कलर घेतला, बोल्ड असायला हवेत ते टेक्स्ट माझं हेडिंग असल्यामुळे. त्यानंतर इथे मला फॉन्टला कलर घ्यायचा आहे व्हाईट, आणि त्यानंतर हा पार्ट जो आहे तो मी सिलेक्ट केला, याच्यामध्ये मला थोडासा लाईट कलर हवा, क्लिक केला, बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा आहे मला, तो मी अशा प्रकारे घेतला, बा आला. त्यानंतर ह्याचे जे मार्क्स आहेत हे मला कसे असायला हवेत, सेंटरला असायला हवेत, म्हणून सेंटर अलाइनमेंट घेतली आणि सगळे सेंटरला आले. त्यानंतर आतमध्ये बघा बॉर्डर असायला हवी, क्लिक केलं, ऑल बॉर्डर्समध्ये क्लिक केलं, सगळीकडे बॉर्डर आले. त्यानंतर हे जरा थोडंसं लहान वाटतंय मला टेक्स्ट, क्लिक करायचं, इथे आहे 11 आणि जर 12 घेतली तर ही अशा प्रकारे दिसेल पहा मार्कशीट. अजून वाढवायची असेल तर 14, पण मला एवढं नको आहे, ही मला 12 इनफ आहे, तर ती साईज ठेवली. तुम्हाला फॉन्ट चेंज करायचा असेल तर तुम्ही फॉन्ट पण चेंज करू शकता. इथे क्लिक करायचं आहे, आपल्याला हवे ते फॉन्ट आहेत, जो फॉन्ट तुम्हाला आवडेल तो फॉन्ट तुम्ही इथून घेऊ शकता. मला हा आवडतो तर मी हा फॉन्ट घेतला. आणि त्यानंतर जे माझे हेडिंग आहेत ते सुद्धा मला सेंटरला हवेत तर इथे सेंटरला अलाइनमेंट करायची. पहा, म्हणजे आता जर तुम्ही फॉर्मॅटिंग केल्यानंतर कसं वाटतंय, मस्त ना. तर आज आपण शिकलो मार्कशीट. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझे एक्सेलमध्ये मराठीचे मध्ये मध्ये सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये माझे सगळे व्हिडिओज पाहता येतील. तर धन्यवाद, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.